नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पाठीमागे जे आपण व्हिडिओ बनवला होता तर समाज कल्याण निरीक्षक तर निकाल या महिन्यामध्ये लागू शकतो. तर मित्रांनो पहा, अंतिम निकाल अखेर लागलेला आहे मित्रांनो. तर आता आपण पाहूया की निकाल किती मार्क पडलेले आहेत आणि कोण कोण लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, समाज कल्याण पदभरती दोन हजार चोवीसचे अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर आत्ताच पाठीमागे व्हिडिओ बनवला आहे मी, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक, तर त्याविषयी तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता आपण गृहपाल अधीक्षक महिला, तर या पोस्टसाठी किती ब्याण्णव पोस्ट होते आणि किती विद्यार्थी लागलेले आहेत तर ते आणि निकाल किती लागलेला आहे ते पाहणार आहोत. तर मी ओपन करतो. <clears throat> तर हे पाहू शकता मित्रांनो, निकाल जाहीर झालेला आहे. तर हे बघा, वार्डन पोस्ट वार्डन फिमेल, तर यामध्ये एकशे बहात्तर आहे ओपन जनरल पाहू शकता. नंतर एकशे एकाहत्तर, एकशे सदुसष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे त्रेसष्ट. तर हे इकडं नाव आहे, तुम्ही पाहू शकता, शुभांगी स्वप्नील एकशे एकसष्ट, जयश्री हे पाहू शकता मित्रांनो एकशे अठ्ठावन्न. मी खाली स्क्रॉल करत आहे. तर एकशे चोपन्न, एकशे सत्तावन्न ओपन जनरल वेटिंग लिस्टमध्ये आहे बघा मित्रांनो. हे हे फिमेलचे हे झाल्यानंतर खाली वेटिंग लिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता. वेटिंग लिस्टमध्ये एकशे छप्पनचे आहेत, एकशे चोपन्न, एकशे पन्नास. तर तनया, जयश्री, श्वेता, रुपाली, अनिता, पुष्पा, पायल, सुषमा, रोजी, रशी रसिका. तर हे काही आहेत वेटिंग लिस्टमध्ये. नंतर warden filling open project affected selection list, तर शीतल, शुभांगी. तर स्पोर्ट्समॅन दोन जागा होत्या वाटतं. नंतर वेटिंग लिस्टमध्ये आहेत तिघंजण. नंतर open part time selection list, काय काय केले त्यांनी की काय नाही. नंतर भूकंपग्रस्तमध्ये आहेत पूजा विलास पवार एकशे एकोणचाळीस. तर तेच भूकंपामुळे वेटिंग लिस्टमध्ये. नंतर एस सी जनरलचा रिझल्ट एकशे पंचावन्नला आहे, एस सी वेटिंग लिस्ट. नंतर हे पाहू शकता संगीता सुभाष वेटिंग लिस्टमध्ये आहेत, एक्स सर्व्हिसमॅन.
नंतर warden female S T general selection लिस्टमध्ये आहेत तिघंजणच आणि वेटिंग लिस्टमध्ये आहेत तिघंजण. बोईनवाड गोदावरी बाबुराव बाबुराव तर S T ex serviceman Vaishnavi एकशे चौतीसला वेटिंग लिस्टमध्ये दोघंजण. नंतर S T part time selection list, हे काय नवीन काढले की नाही पार्ट टाईम वेटिंग लिस्ट. तर हे पाहू शकता मित्रांनो, एन टी बी जनरल, नंतर N T B general waiting list, N T C general selection list, Ashwini Dattatray Ghodke एकशे पंचावन्न mark, N T C general waiting list नंतर तिघंजण, S B C general selection list तर एकशे पन्नासला लागलेला आहे फिमेल श्रेया. तर S B C general waiting लिस्टमध्ये म्हणजे कसं तीन वेटिंगला तिघं तिघं बोललेले आहेत त्यांनी, दोन तीन जागेसाठी जे आहेत त्यांना. O B C general selection list, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि पाहू शकता तुमचा रिझल्ट. तर अंतिम निकाल लागलेला आहे मित्रांनो, पाठीमागेच लागला होता, कोणी बघितलं नाही वाटले. तर मी याच्यासाठीच व्हिडिओ बनवत होतो, कारण रिझल्ट लागेल आणि कोणी लक्ष पण देणार नाही. तर यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता, अजून कोणी पण बनवलं नाही माझ्याशिवाय. मी दोन तीन व्हिडिओ टाकलेला आहे. तर पाठीमागेच सहा सात आठ तारखेला लागला वाटलं रिझल्ट, त्यांनी तिथं दिली तारीख. नाही नाही सात दहा सात दहाला लागायचं, आत्ता लागलं काय, म्हणजे म्हणजे अंतिम लावणार आहेत रे, तसं नाही, अंतिम लावणार आहेत. तर रात्रीच पाठीमागेच रिझल्ट लागलेला आहे वाटतं. तर तर हे एकंदरीत होतं मित्रांनो. तर हे तुम्ही इथे पाहू शकता काय काय आहेत काय नाही. ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाहीत त्यांनी आणि व्हेरिफिकेशन चेक करणार त्यांनी बरोबर आहेत का नाही, नंतर वेटिंग लिस्टवाल्याला देणार जर चूक असतील तर. तर हे पाहू शकता, हे एकंदरीत रिझल्ट लागलेला आहे. तर सुधारित यादी आता दहा तारखेला लावतील त्यांनी, यांना आता कागदपत्राला बोलवतील आणि जे जे सिलेक्ट झालेत मोस्टली तर हे होऊ शकतात, परंतु एकंद कदाचित एकंदरीत जर कोणी दुसऱ्या कुठं लागला असेल तर त्यांची रिक्त जागा खाली होऊ शकते, त्यामुळे. तर हेच होता मित्रांनो. तर सात तारखेला, पुढील सात तारखेला ऑफिशियल final result म्हणजे असंच वेटिंग लिस्ट वगैरे काय दाखवणार नाहीत. तर अंतिम निकाल लागलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघितला असेल आणि आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.